जिल्ह्याची जिल्हा नियोजनची बैठक राणे कुटुंबांनी चालवली अशा प्रकारची सर्वत्र चर्चा सुरू झालेली आहे. त्या चर्चेमध्ये अगदी राणेंनी म्हणजे वडिलांनी मुलांना शिकवल्यानंतर मुलांनी अगदी सर्व अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं, ही आनंदाची गोष्ट आणि अभिनंदनीय गोष्ट आहे. खऱ्या अर्थाने हे करत असताना राणेंनी आणि राणे कुटुंबियांनी जिल्ह्यातल्या असलेल्या सर्व रुग्णालयातल्या दवाखान्यात डॉक्टर उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला आरोग्यावरती जो खर्च होतो तो थांबेल आणि ज्यांना गोव्याला पाठवू नका म्हणत असताना त्यांचे जे असलेले लागणारे तज्ज्ञ डॉक्टर, न्यूरोसर्जन किंवा अन्य डॉक्टर हे पण मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर आज सर्व महाराष्ट्रातल्या ठेकेदारांनी 89,000 कोटीची बिलं थकीत असल्यामुळे पाटबंधारे, सार्वजनिक बांधकाम, त्याचबरोबर असलेले पंतप्रधान सडक, पतन या सर्व विभागाची सर्व बिलं अडकली असल्यामुळे त्यांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. ते आमच्या या जिल्ह्यातल्या जवळजवळ संपूर्ण जिल्ह्यातले जो 225-225 कोटीची बिलं या सर्व लाडक्या भावांची अडकलेली आहेत. एका बाजूने लाडक्या बहिणींना पैसे देता आणि त्यांचे परत काढून घेता आहे सरकार, त्या लाडक्या भावांचे पैसे तुम्ही द्या. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये जे अनैतिक धंदे चाललेले आहेत, जुगार, मटका बिटका, ते थांबवण्याचा तुम्ही घोषणा केली आहे, पण कधी कधी तुमच्या ताफ्यात त्यांच्याच गाड्या मटका किंवा दारू सप्लाय करणाऱ्यांच्याच गाड्या तुमच्या ताफ्यात असतात, त्या गाड्यांना जरा बाजूला करा. आणि ह्या सर्व गोष्टी जर केल्यानंतर 6 महिन्यात त्या गोष्टी झाल्या तर 6 महिन्यात शिवसेना त्यांचा नागरी सत्कार या पालकमंत्र्यांचा करतील, तरच आम्हाला खऱ्या अर्थाने पालकमंत्री चांगलं काम करत असं दिसेल. नाहीतर आत्तापर्यंत आलेल्या पालकमंत्र्याला जमलं नाही 400 कोटीवरती जिल्हा नियोजनचा आकडा नेण्याचा, पण यांनी हिंमत दाखवली. वडिलांना पण जमलं नाही, मागच्या अगोदरच्या यांच्या सहकारी असलेले पालकमंत्री त्यांना जमलं नाही, पण आपण करणार असं दाखवलं, त्याबद्दल ती अभिनंदनीय गोष्ट आहे आणि त्यांच्या अगदी स्वागतार्ह गोष्ट असल्यामुळे त्यांचं आम्ही नक्की स्वागत करतो.